संख्यांचे वाचन करण्यासाठीचा उपक्रम आपण घेत आहोत. तर याच्यामध्ये 1 ते 9 पर्यंतच्या अंकांचं आपल्याला ज्ञान असणं गरजेचं आहे. सर्वप्रथम सगळ्यांनी मला 1 ते 9 अंक तुमच्या हातामध्ये जे संख्या आहे, संख्या कार्ड आहे, त्याचं वाचन करून दाखवायचं आहे. हा गायत्री.
4, 6, 7, 8, 1, 3, 9, 8, 2, 5.
Very good. आता आपल्याला दशक आणि एकक या पद्धतीनं आपल्याला काय करायचंय, संख्येचं वाचन करायचंय. तुम्हाला मी सांगितलेलं आहे, 1 दशक म्हणजे किती रे? 2 दशक, 3 दशक, 4 दशक, 5 दशक, 6 दशक, 7 दशक, 8 दशक, 9 दशक आणि 10 दशक.
20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90 100.
Very good. आता दशक आणि एककच्या घरातल्या संख्येची किंमत तीच राहते, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे याच्या आधी. आता आपल्याला काय करायचंय, खेळातून या संख्या आपल्याला आणखीन जास्त लक्षात कशा ठेवता येतील ते पाहायचं आहे. ठीक आहे, मी आता दोघांना बोलवते तुमच्यापैकी, त्यांनी इथं समोर यायचं आहे. आसिया इकडे ये, आरव इकडे ये. आता बघा, आपल्याकडे दोन घरं आहेत, एक आहे दशकाचं घर आणि एक आहे एककाचं घर, बरोबर. आता तुम्हाला हे सांगता आलं की 1 दशक म्हणजे 10, 2 दशक म्हणजे 20, बरोबर. ह्या किमती आहेत, हे आपल्याला आधी झालेलं आहे. मग आता दशकच्या घरामध्ये कोण उभा आहे रे? आसिया. दिसतेय का सर्वांना? आसियाच्या हातामध्ये एक संख्या कार्ड आहे, ते कोणतं आहे रे? मग 2 दशकच्या घरात आहे, म्हणून 2 दशक किती होणार? किती होणार? मोठ्याने सांगा. बरोबर. आता या ठिकाणी आरवच्या हातामध्ये एक अंक आहे, कोणता अंक आहे रे? मग तो कोणत्या घरात उभा आहे? मग 7 एकक किती होतं? 7च. Very good. आता हे दोन्ही अंक आपण असे जवळ आणूया बरं का. आता या दोन्ही अंकाचं एकत्र वाचन आपल्याला शिकायचंय. बघा, 2 दशक म्हणजे किती होतात आणि 7 एकक म्हणजे 7च, बरोबर. मग आता 2 दशक 20, 20च्या पुढे आपल्याला सगळ्यांना हाताची 7 बोटं काढता येतात. काढा बघू, 7 बोटं काढले का? 20च्या पुढे 7 बोटं मोजा. 20च्या पुढे 7 बोटं. 21,
22, 23, 24, 25, 26, 27.
27. कोणता अंक तयार झाला?
27.
मग आता आपल्याकडे पूर्वी आहे, पूर्वी उभी राहा. आता पूर्वीने ह्याचं चुकीचं वाचन केलं बघा आत्ताच, ती काय म्हटली याला? 72. हा, मग हे 72 केव्हा होतं ते पण आपण तिचं स्पष्ट करूया, तिला क्लिअर करूया. बघा आता घरं बदलली, घरं बदलली दिसतंय. घरं बदलल्यानंतर दशकाच्या घरात कोण गेलं रे? दशकाच्या घरात कोण आहे? आरव. आरवच्या हातात संख्या कार्ड किती आहे? कोणतं संख्या कार्ड आहे? आणि आसियाकडे दोन. आता बघा, 7 दशकची किंमत किती होते? किती होते? आणि दोन एककची किंमत दोनच. कोण किती होते? दोनच होते. मग आता 7 दशक म्हणजे 70. 70च्या पुढे किती बोटं मोजावी लागतील रे? किती? मग 70 नंतर काय येतं? 71, 72, बरोबर? मग आता कोणता अंक तयार झाला? पूर्वी झालं, लक्षात आलं? कोणता अंक तयार झाला? मगाशीचा कोणता होता? 27. Very good.